महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी सर्वात पहिल्यांदा तुमच्या मोबाईलवर पोहोचण्यासाठी the Maharashtra news चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार, माझं नाव ऋषिकेश अधिकारी, पोलीस निरीक्षक, सासवड पोलीस स्टेशन. आज सकाळी डायल 112 जी इमर्जन्सी व्यवस्था आहे आपली, त्याच्यावर आम्हाला स्थानिक नागरिकांचे कॉल आले की काही तरुण मुलं की त्यांच्या गाडीवर, बुलेट गाडीवर सायलेन्सरमध्ये मॉडिफिकेशन करून भरधाव वेगाने गाडी सासवड शहरात चालवत आहे. त्या अनुषंगाने आम्ही सासवड पोलिसांनी टीम फॉर्म केली आणि त्या टीमनी जवळजवळ 10 ते 13 गाड्या पकडलेल्या आहेत. त्यापैकी 12 बुलेट आहेत, एक गाडी स्प्लेंडर आहे. सदर गाडीवर आम्ही मोटर व्हेकल ॲक्टनुसार कारवाई करत आहोत. तसेच जर ते चालक अल्पवयीन असल्याचे चौकशीत निष्पन्न झाले तर त्यांच्या पालकांवर आम्ही गुन्हे दाखल करत आहोत. नमस्ते. सरासरी एक 35,000 रुपये दंड अद्यापर्यंत आपण ऑनलाईनपणे वसूल केलेला आहे.